प्रशांत यादव, पुसेसावळीचे सुरेश पाटील बापू, पुसेसावळीचे माजी सरपंच दत्तात्रय दुर्गे, अशोक कदम तात्या, सुहास पिसाळ, दादासाहेब दगडे, कमलाकर गाडगे, त्याच त्याच पद्धतीनं संतोष गाडगे, दिग्विजय पिसाळ, संजय पिसाळ, बनसोडे, त्याच पद्धतीनं आपले ज्येष्ठ मार्गदर्शक बबनराव कदम दादा, बजरंग कदम, विश्वास दत्तू कदम, भगवान कदम, सदाशिव शिंदे, हनुमंतराव शिंदे, महादेव सावंत, सुखराव कदम, अशोक बाबुराव शिंदे, सुहास शिंदे, हनुमंत शिंदे गुरुजी, आत्माराम कदम, जनार्दन कदम, त्याचप्रमाणे आपले ज्येष्ठ मार्गदर्शक भीमराव कदम गुरुजी, साहेबराव शिंदे, विठ्ठल महादेव शिंदे, भीमराव शिंदे, सत्यवान सावंत, विलास कदम, प्रकाश शिंदे, ज्यांनी या ठिकाणी प्रास्ताविक केलं ते जयवंत कदम, नारायण मा माळी, दत्तात्रय कदम, बापूसू शिंदे, संतोष कदम, अरविंद शिंदे, गणेश कदम, मयुरेश शिंदे, दादासाहेब कदम, संपत कदम, आयुब पठाण, नामदेव शिंदे फौजी, उपस्थित सर्व गोरेगावचे ज्येष्ठ मंडळी, भागात आलेले ज्येष्ठ मंडळी, सर्व आमचे शिवकळंबीचे शिवाजीराव शिंदे, शिवाजीराव काळे, त्याच पद्धतीने उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी, तरुण सहकारी बंधू, आज या ठिकाणी सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण इथं प्रचाराची सभा आयोजित केली. प्रचार आता अंतिम टप्प्यावर आलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये गेल्या एक महिन्यापासून मी अनेक गावांना भेटी दिल्या. सकाळी काही गावांना भेट, संध्याकाळी काही गावांना भेट, आणि तिथे गेल्यानंतर एकंदर कारखान्याची परिस्थिती काय आहे, कारण गेले सत्त्याण्णव सालापासून निवडणूकच नाही आणि त्यामुळं प्रत्यक्ष सभाचा भेटाचा योग हा निव्वळ कामानिमित्त किंवा विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान किंवा जनरल सभेला याशिवाय येत नव्हता. पण या निमित्तानं आता गावोगाव जाऊन त्या ठिकाणी सभासदांशी भेटणं, त्यांच्याशी हितगुज करणं अशा प्रकारचं काम सुरू आहे. आता या ठिकाणी प्रास्ताविकामध्ये ज्याप्रमाणे सांगितलं तोच प्रश्न हा सर्व कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे. जयंतराव कदम यांनी मुद्दा मांडला तो, कारण मूळ प्रश्न जो आहे की ऊस आमचा लवकर जात नाही. पूर्वी अशी परिस्थिती होती, कारण हा कारखाना स्थापन झाला आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारातून, आदरणीय पी डी पाटील साहेबांच्याकडे सर्व जबाबदारी देण्यात आली आणि त्या काळामध्ये खानापूर तालुका, खटाव तालुका, कोरेगाव तालुका, सातारा तालुका, कराड तालुका आणि कराड तालुक्यात दक्षिण भाग याचा समावेश करण्यात आला. तो काळ असा होता की जरी पाणी असलं तर कुठं जर विहीर असेल तिथं पाणी असायचं.
नदीकाठला स्वतःच्या हिमतीवर काय लोकांनी बागायत केलं होतं ते कमी प्रमाणात होतं. कृष्णा कॅनलचं काही बागायत होतं, ऊसाचं क्षेत्र कमी होतं. पण विशेषतः पारगाव आणि गोरेगावमध्ये बऱ्यापैकी क्षेत्र होतं, कारण या गावामध्ये मी गेल्या अनेक वर्षापासून येतोय. इथं पूर्वी गावातून एक पाट होता, कसंही जायचं म्हणलं तर पाट ओलांडल्याशिवाय जाता येत नव्हतं, कारण पाटाचं पाणी यायचं, पूर्वीची टेक्नॉलॉजी होती. आणि त्यामुळे आपण जर बघितलं तर या गावामध्ये सभासदांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला आपला कारखाना सुरू झाला त्यावेळेस आपल्याकडे नोंद होती तीन हजार तीनशे पंच्याण्णव हेक्टर आणि एक लाख आणि सत्तावन्न हजार पाचशे एकसष्ट टन आपण गणित केलं. चौऱ्याहत्तर पॉईंट एकशे ऐंशी टन एवढं हेक्टर ॲव्हरेज भरलं. पंच्याहत्तर शहात्तरला अडतीसशे पंच्याहत्तर हेक्टर नोंद झाली, पाचशे हेक्टर नोंद वाढली आणि दोन लाखापेक्षा अधिक गणित केलं, दोन लाख दोनशे चौतीस टन आपण गणित केलं.
संपत आलं की जाऊ थोडा वेळ.
आणि ते गणित झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या सर्वांना आनंद होणं साहजिकच होतं. तशा प्रकारचा आनंद झाला. आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब कारखान्यावर आले होते आणि त्यांनी तिथं व्हिजिट बुकला लिहिलं की दोन लक्ष ऊस टनाचे गणित पूर्ण ज्या दिवशी पूर्ण झाले त्या या कारखान्याच्या इतिहासातील महत्वाच्या क्षणी कारखान्यास योगायोगाने भेट देऊ शकलो याचा आनंद आहे. श्री पी डी पाटील व त्यांचे सहकारी संचालक यांचे मनापासून अभिनंदन. साखर कारखानदारीच्या व तज्ज्ञांच्या मते ही कार्यपूर्ती उज्ज्वल भविष्याचे द्योतक आहे. चिकाटीने, संयमाने व जाणतेपणाने विस्तार योजनेचा पाठपुरावा करणं आवश्यक आहे. मार्गात अडचणी आहेत, पण अडचणी केव्हा नसतात. माझा विश्वास आहे की श्री पी डी पाटील व त्यांचे सर्व सहकारी या अडचणीवर मात करतील. या यशस्वी मार्गक्रमाने मला मनस्वी आनंद आहे. पुढच्या वाटचालीस संपूर्ण शुभेच्छा. खाली सह्य यशवंतराव चव्हाण, आठ मे शहात्तर. हे शहात्तर साली आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं की भविष्याचा विचार करता विस्तारवाढ केली पाहिजे, कारण त्यांना माहित होतं की धोम धरण शंभर टक्के पूर्ण होणार, उरमोडीचा संघर्ष सुरू झाला केव्हा ना केव्हा ते चालू होणार, कन्हेर धरणाचंही काम सुरू झालं होतं, त्याच पद्धतीनं तारी धरणाची मागणी होती, मग ते थांब्याला करायचं का खाली करायचं हा संघर्ष होता आणि त्यामुळे शंभर टक्के बागायत होणार हे त्यांना माहित होतं आणि म्हणून त्यांनी या सर्व गावांचा समावेश त्या ठिकाणी केला. आपण जर बघितलं तर त्यानंतर सातत्यानं ऊसाच्या हेक्टरमध्ये वाढ होत गेली आणि जशी जशी वाढ होईल तसं तसं बाराशे पन्नासचा कारखाना आपण अडीच हजार मेट्रिक टनाचा केला, पुन्हा पाच हजारचा केला, पुन्हा साडेसात हजार टनाचा केला. मी तुम्हाला या पन्नास वर्षाची कालखंडाची जी माहिती आहे यामधले फक्त दोन मुद्दे तुम्हाला सांगणार आहे, जास्त वेळ घेऊ इच्छित नाही आपला.
पंच्याण्णव शहाण्णव साली आपल्याकडे अठरा हजार पाचशे तेरा हेक्टर नोंद होती आणि त्या वर्षी आपण बारा लाख पन्नास हजार सातशे अठ्ठेचाळीस टन गळीत केलं आणि दोनशे एकावन्न दिवस कारखाना चालला. दोनशे एकावन्न आठ जुलैपर्यंत कारखाना चालला. हे क्रांती त्या ठिकाणी घडली, सहकारातलं असल्यामुळे शक्य झालं. त्याच पद्धतीनं दोन हजार तेरा चौदा सालापर्यंत हेक्टरी उत्पन्न हे आपलं शंभर टनाच्या खाली होतं, पण दोन हजार तेरा चौदा सालापासून हेक्टरी उत्पन्न हे एकशे तीन टन, एकशे नऊ टन, एकशे आठ टन, एकशे चौदा टन, शंभर टन, एकशे एक टन, एकशे सतरा टन, एकशे एकोणतीस टन, एकशे सहा टन, गेल्या वर्षी एकशे बारा टन एवढं ॲव्हरेज हे राहिलं. म्हणजे काय घडलं की पंच्याहत्तर टनावरून हेक्टरी आपण एकशे दहा टनाच्या पुढे गेलो, म्हणजे पस्तीस टन हेक्टरी वाढलं. त्याच पद्धतीनं ऊसाचं क्षेत्र हे तीन हजार साडेतीन हजारवरून बावीस हजार हेक्टरपर्यंत गेलं आणि त्यामुळं आपल्याला विस्तारवाढ करणं हे गरजेचं होतं. आपण प्रयत्न केला बराचसा, परंतु दरम्यानच्या काळामध्ये त्याला अपेक्षित यश आलं नाही. चौदा ते एकोणीसला भाजप सेने सरकार होतं, देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे आपण प्रयत्न केला, सुभाषराव देशमुख साहेबांच्याकडे प्रयत्न केला, यश आलं नाही. आणि पाचव्यांदा मला आपण विधानसभेत पाठवल्यानंतर योगायोगानं आदरणीय पवार साहेबांनीच माझ्यावर राज्याचं सहकार व पणन विभाग आणि त्याचप्रमाणे पालकमंत्री म्हणून जबाबदारी दिली आणि त्या काळामध्ये आपल्याच कारखान्याची विस्तारावर आपण त्या ठिकाणी त्याची सही केली, त्याचं प्लॅन एस्टिमेट केलं आणि ते प्लॅन एस्टिमेट करून आपण त्या कामाला सुरुवात करणार. दरम्यान रशिया आणि युक्रेनचं युद्ध आलं, स्टीलचे दर वाढले, पुन्हा डीपीआर बदलावं लागलं. डीपीआर म्हणजे प्लॅन एस्टिमेट बदलावं लागलं, कारण कायद्यानं ते बदलणं बंधनकारक असतं. ते झाल्यानंतर पुन्हा काम सुरू झालं आणि काही कालावधीनंतर तेवीस मे तेवीसला आपलं एक जे स्ट्रक्चर होतं ते स्ट्रक्चर कोलॅप्स झालं. सुदैवानं मनुष्यहानी झाली नाही, परंतु आपण पुन्हा जोमानं कामाला लागलो आणि हा प्लॅन त्या ठिकाणी उभा केला. आता एक या ठिकाणी आहे की आपण जर बघितलं तर दोन मतप्रवाह आपल्यामध्ये होते. म्हणजे जनरल सभेला शेतकरी बांधवांची मागणी असायची की कारखान्याची विस्तारवाढ करा. आदरणीय पी डी पाटील साहेब म्हणायचे दहा हजार टनापर्यंत जाणार आपण. लोकांनी त्यावेळेला आपल्यावर टीका केली, दहा हजार कुठं शक्य आहे, एवढा ऊस येऊ शकत नाही. पण ज्यावेळेस जनरल सभेला हा चौथ्यांदा विषय मांडण्यात आला त्यावेळेस सभासदांतून मागणी आली की तुम्ही अकरा हजार टनाचं गणित करा आणि मग तशा प्रकारची मागणी आपण शुगर कमिशन यांच्याकडे मागितली. ती मागितल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला परमिशन मी स्वतः सही केली, ती मिळाली. आता अकरा हजार टन म्हणल्यानंतर त्याच्या एकशे दहा टक्क्यानं चालायचं म्हणल्यानंतर साधारणपणे बारा सव्वा बारा हजार टन हे गणित झालं पाहिजे.
आणि त्या दृष्टीने आपण मशिनरीची रचना करायचा निर्णय घेतला आणि त्यासाठी साधारणपणे तेरा साडेतेरा हजार टन ऊसाचं ऊस तोड केली पाहिजे. कारण पहाटे चार वाजता आत्ताच्या प्लॅन्टचा विचार केला तर आपण साडेसात हजार टन आपली कपॅसिटी असताना आपण सातत्यानं आठ हजाराच्या पुढे साडेआठ नऊच्या दरम्यान आपण चाललो आणि तेव्हा पहाटे चार वाजता साधारणपणे बावीसशे ते पंचवीसशे बॅलन्स असणं क्रमप्राप्त असतं. तसं या हा कारखाना झाल्यानंतर पहाटे साधारणपणे साडेतीन हजार टन ऊस हा बॅलन्स राहिला पाहिजे. अशा प्रकारचं नियोजन आपल्याला करायचं आहे. आणि हे सगळं करत असताना आपण जर पाहिलं तर काय करायचं, तर आहे त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करायचं म्हणजे जुन्याला नवीन स्वरूप द्यायचं. थोड्या अडचणी येतात त्या ठिकाणी, कारण जुनं मॅच होत नाही. आपण घर जरी जुन्याचं रिन्युएशन करायला गेलो तर ते आपलं समाधान त्या ठिकाणी होत नाही. नवीन टेक्नॉलॉजी आपण आत्मसात करू शकत नाही. या इंडस्ट्रीमध्ये नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि ती नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात करण्यासाठी प्रामुख्यानं आपण निर्णय असा घेतला नॅशनल फेडरेशनच्या माध्यमातून की आहे त्याच कारखान्याच्या शेजारी उत्तर बाजूला एक नवीन प्लॅन्ट टाकायचा आणि या नवीन प्लॅन्टच्या माध्यमातून आपण गळीत करायचं. आता काय झालंय की विरोधक काही टीका करतायत की आणि कर्जाचा बोजा कारखान्यावर निर्माण केलेला आहे. मी नंतर तुम्हाला आकडे सगळे देतो. मला एक सांगा की कर्ज काढल्याशिवाय कुणाचा कारखाना, कुठली इंडस्ट्री उभी राहू शकते का हो? अगदी साधं उदाहरण घ्या की आपण विहीर काढली, त्याला समजा एक पाच एच पीची सात एच पीची आपण मोटर बसवली, हजार फूट पाईपलाईन केली आणि ती केल्यानंतर त्याला काय खर्च समजा एक पाच लाख रुपये आला. विहीर असेल, मोटर असेल, त्याच पद्धतीनं पाईपलाईन असेल, काही त्याचा खर्च आला. एकदाच खर्च आपण करतो, पण पुढचे पंचवीस तीस पन्नास वर्ष आपण त्याचा वापर करतो, त्यातून आपण उत्पन्न घेतो. कर्ज एकदाच काढलं असतं, कर्ज आपण एकदाच काढलं असतं, परंतु पुढचे पंचवीस तीस वर्ष आपण ती ती मोटर, ती पाईपलाईन ही चालवतो आणि त्यातून प्रत्येक वर्षी काय आपलं दीड दोन एकर, अडीच एकर, तीन एकर काय बागायत असेल ते बागायत करतो, त्यातून आपण उत्पन्न घेतो. मी काल याच वेळेला चरेगाव तालुका कराडला होतो. चरेगावला पाणी हे कोयना नदीमधून आणलेलं आहे, व्ह्याच्या डोहातून आणलेलं आहे आणि ते पाणी आणत असताना त्या काळामध्ये चरेगाव, खालकरवाडी, शीतळवाडी, भवानी माता नगर या गावांचा समावेश करण्यात आला आणि तो समावेश कारखान्याने पाणी आणलं. स्कीम चांगली चालली, स्कीमनं स्वतःची जो साठ पासष्ट लाखाची इमारत एक बांधली, तिथं चांगल्या प्रकारचे कार्यक्रम होतात. मी काल तिथं सचिव होते, त्यांना विचारलं की आपल्या या स्कीमला ज्योतिर्लिंग सहकारी पाणी पुरवठा संस्था चरेगावला खर्च किती आला?
त्या काळामध्ये पस्तीस वर्षापूर्वी दोन कोटी आणि ऐंशी लाख रुपये खर्च आला. पस्तीस वर्षापूर्वी सगळी योजना कर्जमुक्त झाली, स्वतःची इमारत बांधली. मग मी त्यांना सांगितलं की आता या तीन गावामध्ये, तीन लहान गावं आणि एका मोठ्या गावात ऊस किती आलाय त्याच्या आकड्याची मी बेरीज, मी माईकवरून बोलतो, तो कॉम्प्युटरवर कॅल्क्युलेटरवर त्या ठिकाणी बेरीज करतो मोबाईलच्या. आणि मग त्याला सांगितलं की आपण दर दिले, दर आता दिलाय बत्तीसशे चार, पुन्हा देणार आहोत पन्नास, तर एवढे आलेले टनेज गुणिले बत्तीसशे चार काय रक्कम होते? त्यांनी सांगितलं की पंधरा कोटी आणि काहीतरी दोन चार लाख रुपये रक्कम होते. मग मी काय सांगितलं गावाला की जर तीन दोन कोटी ऐंशी लाख त्यावेळी खर्च केले असतील तर पस्तीस वर्षानंतर सुद्धा आपल्याला पंधरा कोटीचं उत्पन्न गावाला मिळालं. हे उत्पन्न आपल्याला गावाला मिळालं. आणि त्याचप्रमाणे तिथं हाच प्रश्न होता की ऊस लवकर जात नाही, रस्ते चांगले आपण केले आणि रस्ते चांगले केल्यामुळं जवळजवळ तीस टक्के ऊस बाहेर गेला. तो जर ऊस आपण धरला तर वीस कोटीपेक्षा अधिकची रक्कम ही त्या गावाला मिळाली. तसं कारखान्याचं आहे. हा विनाकारण प्रोपोगंडा केला जातो. कर्ज उभं केलेलं आहे, मोठ्या प्रमाणात कर्ज काढलेलं आहे. आपण डिस्टरी उभी केली, त्या डिस्टरीची आपण जी मूळ डिस्टरी पंचेचाळीस हजार लिटरची होती ती नील झाली. त्याच्यातून आर एस सी एन आपण करतो, थोडंफार इथेनॉल करतो. मध्यंतरी केंद्र सरकारची योजना आली आणि त्या योजनेमध्ये विशेषतः एक लाख लिटरचा आपण इथेनॉलचा प्लॅन टाकला. बी ही मोलॅसिस पासून तो इथेनॉल तयार करायचा निर्णय आपण घेतला आणि गेल्या वर्षी चाललं, त्याच्या गेल्या वर्षी थोडे ट्रायल झाले. आता गेल्या वर्षी आपण इथेनॉल चालू केलं. इथेनॉल म्हणजे पेट्रोलमध्ये मिक्स करण्यासाठी. पण केंद्र सरकारच्या असं लक्षात आलं की जर हे या ठिकाणी इथेनॉल निर्माण करत राहिले तर साखर कमी होईल आणि साखर कमी झाली तर साखरेचा दर वाढेल. मग काय करायचं, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही इथेनॉल बंद करा. आणि मग आर एस आणि एन म्हणजे रेक्टिफाईड स्पिरिट आणि एस्ट्रॉन नेट्रॉल अल्कोहोल हे त्या ठिकाणी घ्यायला सुरुवात केली. एवढं करून सुद्धा गेल्या वर्षी त्याची आपण कर्जाची परतफेडी पस्तीस, हा मूळ प्रकल्प आपला एकशे बत्तीस कोटी बावीस लाखाचा होता, आपण तो उभा केला एकशे चोवीस कोटी चार लाखामध्ये केला आणि गेल्या वर्षी त्याची पस्तीस कोटी चाळीस लाखाची कर्जाची परतफेड केली. आता मार्चला काही, मार्च एंडला काही त्याचा हप्ता जाईल आणि मग अठ्याहत्तर कोटी आपलं कर्ज राहील. ते पुढच्या वर्षी बहुतांशी नील होईल, तीन वर्षात नील करायचं आहे. कारण यावर्षी काय घडलंय की यावर्षी आता आपल्याकडं मोलासे शिल्लक आहे, बघायला शिल्लक आहे आणि त्यामुळे डिस्ट्री अजून एक महिनाभर चालणार आहे. आता थोडीशी तांत्रिक अडचण आलेली आहे त्या ठिकाणी टर्बाईनची, पण ती डिस्ट्री चालणार आहे. एक लाख लिटरच्या पुढं आर एस आणि एन त्या ठिकाणी काढलं जातं आणि त्यामुळं तो प्रश्न सुद्धा आपल्या पुढं हा राहणार नाही. विस्तारवाढ करत असताना आपण काय केलं की पूर्ण नवीन कारखाना उभा केला.
कारखाना मूळचा जो आपला होता त्यामध्ये साधारणपणे अकरा लाख क्विंटलचं साखरेचं गोडाऊन आपलं होतं आणि अकरा लाख क्विंटल एक वर्ष असं की साखर ही मोठ्या प्रमाणामध्ये आली आणि मग ती बाहेर ठेवावी लागली. कारखान्याच्या इमारतीच्या बाहेर ठेवली आपण साखर. त्या काळामध्ये बरीच टीका टिप्पणी झाली माझ्यावर, एकेरी भाषेत झाली, याला काय कळत नाही, साखर ठेवल्या इमारत दिसत नाही. मग मी एका सभेत सांगितलं की साखर ठेवल्या गोष्ट खरे, पण मालकाला दिसत अशी ठेवल्या, रस्त्यात जाताना मालकाला दिसली पाहिजे ना साखर आहे. आता मागच्या माग गेल्यावर करायचं काय? फायदा काय झाला आपल्याला की दर चांगला आला, आपण साखर विकली. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये साधारणपणे अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये दर होता. आपण त्या वर्षी सभासदांना बत्तीसशे साठ एवढा दर दिला. तर सांगायचं तात्पर्य काय की आपण हे त्या ठिकाणी नियोजन चांगल्या प्रकारचं करण्याचा प्रयत्न हा करतो. आणि आता तो नवीन नवीन प्लॅन्ट जो आहे ना, त्या नवीन प्लॅन्टमध्ये आपण काय केलंय, वजन काटे नवीन, क्रेन अनलोड सिस्टीम म्हणजे ऊस उचलायची गव्हाण ती नवीन मोठ्या साईजची आहे. त्याच पद्धतीनं फायबरायझर नवीन, ज्या मिल आहेत पाच त्या नवीन, बॉइलिंग हाऊस आधुनिक टेक्नॉलॉजीचं नवीन टेक्नॉलॉजीचं नवीन, ग्रेडर नवीन, बॉयलर नवीन, त्याच पद्धतीनं तिथं आपलं टर्बाईन नवीन असं घेतलेलं आहे. त्याचा आपल्याला फायदा काय होणार आहे? त्याचा फायदा आपल्याला हा होणार आहे की आपण जे त्या ठिकाणी आपण आत्ताचे ज्या मिल आपण चालवतो ते आपण टर्बाईनच्या सहाय्याने चालवतो, म्हणजे स्टीमनं चालवतो, त्याला मोडतोड असते, मेंटेनन्स असते. मग आता भविष्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर लाईटच्या सहाय्यानं आपण फायबरायझरच्या त्याला पंधराशे पंधराशेचे दोन मोटर बसवणार, ते फायबरायझर चालणार, म्हणजे ऊस बारीक करणार. पुढं पाचही मिल या इलेक्ट्रिक ड्राईव्हवर चालणार आणि त्यावर स्मूथ त्याचं क्रशिंग होणार, आवाज कमी येणार आणि त्याचबरोबर ऊसामधली जास्तीत जास्त साखर ही काढली जाईल, जास्त रस काढला जाईल, बगॅसचं सेव्हिंग होईल. आज बगॅसला जवळजवळ अडीच हजार रुपयेपर्यंत दर गेलेला आहे आणि त्यामुळे बगॅसचे सुद्धा चांगल्या प्रकारचे पैसे हे आपल्याला मिळणार आहेत, त्याचा फायदा होणार आहे. पुढच्या वर्षी दोन्ही डिस्ट्रिक्ट चालणार आहेत, पंचवीस हजार लिटरची चालणार आहे आणि ही डिस्ट्रिक्ट त्या ठिकाणी चालणार आहे. त्यामुळे त्या बाजूने सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न हे आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यामुळं कर्ज जरी आपण घेतलं असलं तर ते काय म्हणतात की साडेसातशे कोटीचं कर्ज घेतलेलं आहे. किती? साडेसातशे. कुठला आकडा आणला मला माहित नाही, काय मला तेच काय कळणार. पण हे कर्ज जे आहे ना हे उत्पादित कर्ज आहे. उत्पादित म्हणजे कसं की त्याच्यापासून उत्पन्न मिळणार आहे. एकदा कर्ज काढल्यानंतर सातत्यानं दरवर्षी बारा हजार टनाच्या पुढे गळीत होईल. काय फायदा होईल आपला? ऊस लवकर जाईल.
ऊसाचा पूर्ण मोबदला दिला जाईल. आता मध्यंतरी पवार साहेबांनी सांगितलं की ए I technology नावाची टेक्नॉलॉजी आपण आणतोय आणि ही टेक्नॉलॉजी त्याच्या माध्यमातून जो सव्वाशे टनाच्या पुढं हेक्टरी उत्पन्न जाणार आहे, भविष्यात त्यापेक्षा सुद्धा जास्त जाईल आणि ते गणित आपल्याला करायचं आहे. आज आपण नोंदीच्या जवळजवळ चाळीस बेचाळीस टक्के ऊस आपला बाहेर जातो, तो बाहेर जाण्याचं प्रमाण थांबणार आहे. आपण जे कर्ज घेतलेलं त्यामध्ये साधारणपणे जी कर्जाची उचल आपण केली आहे ती साधारणपणे तीनशे चौऱ्याऐंशी कोटीची आपण उचल त्या ठिकाणी केली आहे आणि त्यामध्ये हा प्रकल्प पूर्ण केला आहे. त्याच्या बॉयलरच्या ट्रायल झाल्या परवा, त्या ट्रायल होत असताना साधारणपणे पंचवीस वेळा त्यातून स्टीम बाहेर सोडणार येणार होती, पण ही स्टीम सोडत असताना सोळा वेळा सोडल्यानंतर तिथं जिथून बॉयलर फायरिंग झाला, बॉयलर पेटल्यानंतर जो धूर येतो तो धूर असा आतनं बॉयलरमधून पंच्याहत्तर ऐंशी फूट असा आत जातो. तिथं एक मोठा याच साईजचा मोठा डक्ट आहे, थोडा उंची जास्त आहे, त्याला ईपीएस सिस्टीम म्हणतात, तिथं जातो. त्याच्यामध्ये काय केलं जातं की राख खाली पाडली जाते आणि फक्त धूर हा चिमणीमधून वर जातो. पण तिथं त्या ठिकाणी स्फोट झाला. आता कंपनी चांगली आहे, थर्मॅक्स ही जगातली सगळ्यात मोठी बॉयलरची कंपनी आहे. ही घटना घडल्याबरोबर मी कारखान्यावर गेलो. गेल्यानंतर तिथं ते त्यांच्या कंपनीचे अधिकारी आले होते. त्यांना विचारलं काय झालं, त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचं त्याच्यामध्ये ऑक्सिजन गेल्यामुळे घडलेलं असं वाटतंय. आता आम्ही काय वर जाऊ शकत नाही, कारण अजून त्यामध्ये थोडासा काही गॅसेस असू शकतात. आम्ही उद्या सकाळी वर जाणार आहोत आणि ते बघणार आहोत. त्या प्रमाणात ते काम सुरू झालं, ते उतरायचं काम सुरू झालंय. तीन कामगार होते, बिहारचे दोन होते, युपीचा एक होता आणि त्यामध्ये एक जण पक्कड घेऊन निघाला होता, तो त्या ठिकाणी त्याला भीतीने उडी मारली, त्याच्या पायाला लागलं. दुसरे दोन कन्व्हेअर बेल्टवर होते, त्यांनी सुद्धा भीतीने गडबडले, आवाज झाला, त्यांना काही सुचलं नाही, एकानं उडी मारली, एक पोलवरनं खाली उतरत आला, त्यांना लागलं. मी फोन केला, हॉस्पिटलला गेले होते सगळे कार्यकारी संचालक, फॅक्टरी मॅनेजर, सेफ्टी ऑफिसर, की संध्याकाळपर्यंत डिस्चार्ज मध्ये एकाचा फक्त नडगे. सालच्या महाशिवरात्रीला एक कराडमध्ये एका खाजगी हॉस्पिटलमध्ये एक चीफ केमिस्ट मरण यातना भोगत होता. त्याला बघायला कोणी गेलं नाही, त्याला बघायला पाहिजे होतं ना, शेवटी तुमच्या संबंधित ती व्यक्ती होती. पण अशा प्रकारचं राजकारण करण्याची प्रवृत्ती हे मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. काही आरोप केले जातात, त्यामध्ये प्रामुख्यानं एक आरोप केला जातो की मयत वारसाचे शेअर आपण ट्रान्सफर करत नाही. आपण साधारणपणे आठ वर्षामध्ये जी प्रकरणं आली त्यामध्ये तीनशे एक तीन हजार एकशे सत्याहत्तर प्रकरणं आली, त्यापैकी एकोणीसशे एक्क्याऐंशी प्रकरणं ही परिपूर्ण होती, ज्याच्यामध्ये सह्या सगळ्यांच्या होत्या, ती प्रकरणं ही पूर्ण करण्यात आली. आणि त्याच पद्धतीनं जर आपण बघितलं तर तिथं आपण जी प्रकरणं परिपूर्ण नव्हती.
जी परिपूर्ण अशी जी प्रकरण होती ती झाली, पण जिथं भावाची सही नाही, बहिणीचे हक्क सोडपत्र नाही, मग काय करायचं? माझ्याकडे पंच्याऐंशी तक्रार अशी आहेत की चुकीच्या पद्धतीने तुम्ही शेअर ट्रान्सफर केले अशा प्रकारचे आरोप आमच्यावर करण्यात आले आहेत. आणि मग ही प्रकरणं आम्ही आता काय केलंय, पूर्वी साधे कागद आपण द्यायचो, आता आम्ही अट घातलेलं आहे की स्टॅम्पवर भावाच्या बहिणीचा सही आणा, तुमचा घरगुती वाद आमच्या कारखान्याकडे नको, आमच्या बदनामी कशासाठी, आम्ही प्रामाणिक काम करतोय. आणि मग ते शेअर त्या ठिकाणी पूर्ण केले जातील. जे सभासद मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे सातत्यानं ऊस घालतील त्या सभासद त्या शेतकऱ्यांना सुद्धा सभासद करण्याची भूमिका राहील. कारण साधारणपणे आपण जर बघितलं तर कायद्याप्रमाणे ऊस सातत्याने येणं गरजेचं आहे. आपले बासष्ट हजार शेअर गेले आहेत, आता आपल्याला विस्तारवाढीमध्ये शेअर कॅपिटलची गरज आहे आणि त्यासाठी म्हणून पंच्याहत्तर हजार पर्यंत आपल्याला शेअर विकत त्या ठिकाणी द्यायचे आहेत, त्यासाठी शेअर दिले जातील. फक्त ऊस येईल याची सर्वांनी खात्री त्या ठिकाणी देणं आवश्यक आहे. ऊस घातला पाहिजे. आपण पन्नास वर्ष झाल्यानंतर काय केलं तर पन्नास वर्ष झाल्यानंतर आपण सर्व शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी सभासद बांधवांना मोफत साखर देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे आणि ते येत्या आर्थिक वर्षापासून त्याची कारवाई त्या ठिकाणी केली जाईल आणि त्या माध्यमातून सुद्धा सर्वसामान्य सभासदाला दिलासा देण्याची भूमिका ही त्या ठिकाणी राहील. थोडं विधानसभेला पराभव झाल्यामुळं काही लोकांनी निवडणूक लढायची अशा प्रकारची भाषा केली, काही हरकत नाही, लोकशाहीमध्ये तो एक भाग असतो आणि तो निवडणुका या झाल्या पाहिजेत. पण हे सगळं करत असताना तीन महिन्यामध्ये काय परिस्थिती आपण बघतोय की सातत्यानं त्या ठिकाणी बाळासाहेब पाटलांच्या विरुद्ध एक पार्टी ज्यांनी उभी केली त्यांना त्यातनं बाजूला काढण्यात आलं. कशासाठी? तर निव्वळ एकच गोष्ट आहे की सत्ता आम्हाला मिळाली, सरकार आमचं बनवून आम्ही काही करू शकतो अशा प्रकारची भावना ही त्या ठिकाणी वाढीस लागली. मी आपल्या सर्वांना अतिशय नम्रपणे विनंती करतो की आपण सर्वांनी उद्याच्या पाच तारखेला आपले निशाणी कप बशी आहे आणि त्या कप बशीवर एकवीस मतदान आपल्याला करायचं आहे. एकवीस ठिकाणी दहा मतपत्रिका येतील, गांगरायचं नाही काय नाही, उमेदवार जास्त आहेत, साठ उमेदवार आहेत. कारण काय झालं, तीन पॅनल झाले, त्याच पद्धतीने काही अपक्ष अर्ज राहिले. आपण दहा मतपत्रिका आल्यानंतर गडबडायचं नाही, जाऊन फक्त आपण जिथं कप बशी दिसल तिथं फक्त आपण शिक्का मारायचा, बाकी मोजत सुद्धा बसायचं नाही, किती आले काय आले मोजत सुद्धा बसायचं नाही.
तशा प्रकारचं मतदान करून आपण सर्वांनी पुन्हा एकदा पी डी पाटील पॅनलला काम करायची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या निमित्तानं आपणा सर्वांना या ठिकाणी करतो. उद्याच्या गुढीपाडव्याच्या निमित्तानं आपणा सर्वांना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. मराठी नववर्ष उद्या सुरू होते आणि त्या निमित्तानं भविष्यामध्ये या वर्षभरामध्ये आपल्या हातून चांगली सेवा घडावी आणि ती आपली सेवा करायची संधी आम्हाला मिळावी अशा प्रकारची अपेक्षा सुद्धा या निमित्तानं व्यक्त करतो. त्यानंतर येणाऱ्या ईदच्या सुद्धा आपल्या रमजान ईदच्या आपल्या सर्वांना मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो. आणि कबशी एवढं लक्षामध्ये ठेवा, मतदान करा अशी विनंती करतो. गोरेगावकरांनी मगाशी जितेंद्र दादांनी उल्लेख केला त्याप्रमाणे कारखान्याचा आणि या गावाचा आदरणीय पी डी पाटील साहेबांचे वेगळं नातं होतं आणि तो ऋणानुबंध अधिक वृद्धिंगत करावा अशी विनंती या ठिकाणी करतो. इतर निवडणुका वेगळ्या असतात, ग्रामपंचायत वेगळी असती, त्याच पद्धतीने सोसायटी वेगळी असती, जिल्हा परिषद पंचायत समिती विधानसभा वेगळी असती, पण या निवडणुका ह्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या असतात. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या संसाराशी निगडीत या निवडणुका असतात आणि म्हणून ह्या निवडणुका पक्षभरित होतात. आज आपण जर बघितलं की जिल्ह्यामधल्या अनेक नेत्यांनी सह्याद्रीबद्दलची भावना व्यक्त केली आहे की या निवडणुका पक्षविरहित झाल्या पाहिजे, ही भूमिका केली आहे आणि त्या भूमिकेला आपण सर्वांनी साथ आणि सहकार द्यावा अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.